अनिल घनवट स्वाभिमानी शेत स्वतंत्र भारत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष शंकरांना धोंडगे माझे आमदार आणि भारत भारत बिहारसचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष मी राजू शेट्टी वामनराव चटपसाहेब शेतकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते शेत शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बहा बाहर, बहाडे आम्ही अठरा जुलैला दत्ता पवार दत्ता पवार बी आर एसचे नेते आणि बाकीचे मग आहेत सगळे पदाधिकारी स्वाभिमानीचे आहेत शेतकरी संघटनेचे आहेत स्व स्वतंत्र भारत पक्षाचे आहेत बी आर एसचे आहेत सगळे आम्ही अठरा जुलैला पुण्यामध्ये एक बैठक घेतली आणि विशेषतः साहेब मी आणि चटप साहेब आम्ही एक विचार केला की गेली अनेक वर्षे आपण शेतकरी चळवळीमध्ये काम करतो आहे आणि सध्या परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या दोन आघाड्या आहेत त्या दोन आघाड्यांच्या भांडणामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कुणाला चर्चा करायला वेळ नाही विरोधक म्हणूनसुद्धा एक प्रश्न म्हणूनसुद्धा विरोधक शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे फारसं काही गंभीरनं बघत नाहीत आणि जे सत्तेत आहेत त्यांना जर काही शेतकऱ्यांशी देणं घेणंच नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपली शेतकरी चळवळीमध्ये अनेक वर्षे काम केलेल्या आपल्या सगळ्यांची जबाबदारी येते की शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून एक काहीतरी एक आघाडी उभ उभी केली पाहिजे जी। आणि जे काही बा बारीक सारीक आमच्यामध्ये मतभेद आहेत किंवा वैचारिक थोडासा दुरावा होता तो बाजूला ठेवून आपल्याला एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये दिलासा निर्माण करण्यासाठी काहीतरी करावं हो लागेल कारण आज देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या करणारं राज्य कुठलं असेल तर ते महाराष्ट्र आहे आत्महत्यांचा टक्का सातत्यानं वाढायला लागलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण शेतकरी ने चळवळीतल्या नेत्यांना आपली जबाबदारी टाळून चालणार नाही या भूमिकेतून आम्ही एकत्रित आलो आणि त्यातून विचारांती आम्ही महाराष्ट्रामध्ये येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीमध्ये निवडणुका ह्या विशेषतः शेतकऱ्यांच्या सामान्यांच्या विद्यार्थ्यांच्या महिलांच्या प्रश्नावरच लढल्या गेल्या पाहिजेत आणि त्यासाठी या निवडणुकीला एक दिशा देण्यासाठी म्हणून आपण समविचारी सगळ्या लोकांना घेऊन मग ते सामाजिक संघटना असतील वेगवेगळ्या चळवळी करणारे शेतकरी यांच्या संघटना असतील कामगारांच्यामध्ये काम करणाऱ्या संघटना असतील की शहरी भागामध्ये वेगवेगळे सामाजिक प्रश्न घेऊन लढणाऱ्या छोट्या मोठ्या संघटना असतील या सगळ्या छोट्या मोठ्या घटकांना एकत्रित करून एक काहीतरी पर्याय निर्माण केला पाहिजे व्यासपीठ निर्माण केला पाहिजे या उद्देशानं आम्ही विचार विनिमय करून परिवर्तन आघाडीची निर्मिती केली आणि त्या पद्धतीनं इथून पुढं जायचा असा निर्णय आम्ही घेतला त्यानंतर आज इथं दुसऱ्यांदा गेल्या दहा बारा दिवसामध्ये आपण काय काय केलं कुणाकुणाबरोबर भेटलो याचा आढावा घेण्यासाठी म्हणून दुसरी आढावा बैठक आज इथं झाली आणि या बैठकीमध्ये आम्ही आता असा निर्णय घेतलेला आहे स्वतंत्र भारत पक्ष असेल शेतकरी संघटना असेल बी आर एस असेल स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा स्वाभिमानी पक्ष असेल त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा सगळ्या कार्यकर्त्यांचा म्हणून एक संयुक्त असा आणि परिवर्तन आघाडीचा समविचारी जे येऊ इच्छित आहेत अशा परिवर्तन आघाडीमध्ये येऊ इच्छिणाऱ्या सगळ्यांचा संयुक्त असा मेळावा येत्या पंचवीस ऑगस्टला आम्ही पंचवीस चो चोवीस चोवीस ऑगस्टला चोवीस ऑगस्टला आम्ही शेगाव इथं घेत आहोत आणि एक सशक्त असा पर्याय शेतकरी चळवळीची पार्श्वभूमी असणारा पण सगळ्यांना सामावून घेणारा ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे ज्यांचा प्रामाणिकपणावर विश्वास आहे अशा लोकांना एकत्रित घेऊन आणि प्रत्येक मतदारसंघात स्वच्छ चारीच्याचे चारी चारी स्वच्छ हाताचे आणि आश्वासक असे चेहरे घेऊन आपण निवडणुकीमध्ये उतरायचं हा निर्णय आम्ही संयुक्तपणानं घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात आता चोवीस ऑगस्टच्या संयुक्त मेळाव्यानं शेगावच्या होणार आहे त्याचा संदर्भ हाच होता आता मी जे काय सांगितलं त्या संदर्भातच अशा सगळ्या वेगवेगळ्या घटकांच्या बरोबर आम्ही बोलतोय शंकरांना बोलत आहेत मी बोलतोय चटपसाहेब बोलत आहेत आम्ही प्रत्येक जण आपापल्यापर्यंत बोलतोय पण जे काय आम्ही बोलणी करतोय बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर सुद्धा माझ्या एक दोन बैठका झालेल्या आहेत सगळ्या घटकांना एकत्रित करायचं असं आमचा एक प्रयत्न काय सध्या तरी त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळे ती काय जास्त त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली नाही परंतु एकूण दोन्ही आघाड्यावर ते नाराज आहेत असा एकूण त्यांचा सूर आहे प्रकाश आंबेडकर सध्या ओबीसी आरक्षणाला मराठा समाजाला ओबीसीतून द्यायला विरोध करताय त्यासाठी त्यांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा सुद्धा काढली तरीही तुम्ही जाऊन जरांगींना भेटताय आणि जरांगींना सोबत घ्यायचा विचार करता कसं शरद जरांगींना सोबत घ्यायचा विचार नाही जे जे माणसं चळवळी करतात हा फरक लोकशाही लोकशाही पद्धतीने निवडणूक लढवायची आहे जिंकायला एकोण पाहिजे हारायला एकोण पडणार म्हणून आम्ही जे जे असे घटक आंदोलनात्मक मग त्यांना जाऊन विनंती करतोय आणि बाळासाहेबांचं जे यात्रा चालू आहे ती आरक्षण बचाव आहे ओबीसी आरक्षण बचाव किंवा अमुक आरक्षण बचाव असं नाही एकंदरीत आरक्षणाचा कन्सेप्ट वाचला पाहिजे याच्यासाठी ते यात्रा काढतायत

कारण प्रामुख्यानं शरद जोशींनी सुद्धा सांगितलेलं होतं की मराठा समाज हा प्रामुख्यानं शेती व्यवसाय करणारा हा समाज आहे आणि अनेक वर्षापासून अनेक आघाडी आणि अनेक पक्षाची सरकार आली आणि त्यांनी सातत्यानं शेतकरी विरोधी धोरणं राबवली हो त्याचा परिणाम म्हणून मराठा समाज हा शेतीवर अवलंबून असणारा दारिद्र्यामध्ये पत्परला आणि त्यामुळं आर्थिक स्थैर्य निर्माण करण्यासाठी त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी त्यांना आरक्षणाचे ते हकदार आहेत असं शरद जोशी त्यावेळी बोलायचे आणि आता आम्ही आमची भूमिका तीच आहे त्याच्यामध्ये काय वाद असायचं काही कारण नाही माझा प्रश्न तुम्हालाच प्रकाश आंबेडकर बद्दल ते बोलला तुम्ही परंतु प्रकाश आंबेडकरांनी ही मागणी केली की जे ओबीसी कोणती प्रमाणपत्र दिले गेले ते बेकायदेशीर आहे ते रद्द करण्यात यावे म्हणजे आखी किती विरोध करायला पाहिजे पुन्हा प्रकाश आंबेडकरांनी नाही ते बेकायदेशीर असतील शी तर ते बघेल ना काय बघेल त्याचं फेस व्हॅल्यू ही आहे की ते आरक्षणासाठी यात्रा काढ आपल्याला पक्षाची स्वतंत्र भूमिका ती त्यांनी घ्यावी आम्ही चळवळ चळवळ करणारे म्हणून तो काय त्यांना एकत्रित तुम्ही आणू शकता हे बघा प्रयत्न आहे आम्ही प्रयत्न करतोय चळवळ करणाऱ्या लोकांनी एकत्रित राहावं आता सध्या संधी साधूनच उच्छाद मांडलेला आहे महाराष्ट्रामध्ये त्यातून चळवळ करणारे जे लोक आहेत त्यांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न मतभेद असणारच दोन भावामध्ये सुद्धा मतभेद होतात तेव्हा विचारधारेमध्ये थोडासा फरक असणारच पण त्यामुळं कुठेतरी चळवळीचं नुकसान व्हायला नको आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा त्रास व्हायला नको आता सगळे संधी साधू झालेले आहेत त्याच्याऐवधीच त्या चळवळ करणारे आम्ही आता नाही काय आम्ही सुद्धा वेगवेगळ्या दिशेने किती वर्ष काम केलं परंतु आम्हाला असं वाटलं आता एका ठिकाणी एक एक सा, एक हा एक क्षण आलेला आहे की आता आपल्याला कुठेतरी एकत्रित आलं पाहिजे आणि आपल्यामध्ये विचारामध्ये जे काय अंतर आहे ते मिटवलं पाहिजे असं आम्हाला वाटलं तसं सगळ्यांना एकत्रित करण्याचा हा एक प्रयत्न आहे यशस्वी होईल याची शाश्वती नाही पण आम्ही प्रयत्न करतोय किती संघटना तुम्ही एकत्र आहात शेतकऱ्यांच्या सध्या सध्या बघा शेतकरी संघटना आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे आणि आता भारत निर्माण भारत, भारत राष्ट्र समिती आमची बी आर एस आहे आणि बाकीच्या छोट्या छोट्या संघटनांच्या ज्या जिल्हा पातळीवर विभाग पातळीवर काम करतात त्यांनाही बरोबर घेण्याचा आमचा प्रयत्न चालला आणि याच्याबरोबर चा दोन पक्ष आहे शेतकरी शेतकरी संघटनेचा स्वतंत्र भारत आणि स्वाभिमानी संघटनेचा स्वाभिमानी पक्ष आणि बी आर एस दोन हजार तुम्ही मोदी मंत्रिमंडळाला सपोर्ट केला होता राजीनामा दिला असं काय नाही मी आमचं काम करत राहिलो सतप साहेब त्यांचं काम करत आहेत लोडगे साहेब त्यांचं आहेत आम्हाला आणि आम्ही आमचं काम करत राहिलेलो आहे आणि आम्ही कधी शेत चळवळीशी प्रतारणा केलेली नाही लक्षात ठेवा आम्ही चळवळीबरोबर राहिलो त्या त्यावेळी त्या असं वाटलं की शेवटी कसं असतं की जनसामान्यांचे प्रश्न जेव्हा निर्माण होतात तेव्हा जो विरोधात असतो तोच ती बाजू मांडत असतो आणि त्यामुळं चळवळीतले लोक विरोधी पक्षाकडे जाणं हे नैसर्गिक आहे का त्यात काय फार आश्चर्य वाटायचं काही कारण नाही बी आर एस पक्ष की बी आर एस ची पक्षानं अबकी बार किसान सरकार अशी घोषणा केली मला वाटतं की अशा प्रकारची भूमिका घेणारा एकमेव पक्ष आहे की शेतकऱ्यांचं राज्य आणायचं आहे ते आता नव्यानं पक्ष निर्माण झालेला होता त्यामुळे थोडस त्यांना सगळ्या जुळण्या करायला वेळ लागला असेल नाही काही तांत्रिक अडचणी आहे आम्ही सगळे मिळून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढाव आणि सगळे नवे नवे घटक आहेत त्यांना त्यांना जोड जे काही संघटना जे काही निर्माण केलेलं आहे ते तर राजकीय कार्यकर्ते आहेत ते कुठं ना कुठंतरी आघाडी करून निवडणुकीच्या मैदानात उतरतील ना उत्तर देणार मी देतो कारण सरकार नावाच्या यंत्रणेकडे ज्या प्रश्नासाठी आयुष्यभर लढलो त्यातली काही गुंतवणूक सुटणार असेल तर तो प्रयत्न करायचा आहे कारण शेवटी आमच्या हातात प्रयत्न करायचा आहे आणि कोशिश करणेवाली की कभी हार नाही होती हेही सिद्धांत आहे त्यामुळे आम्ही प्रयत्न केला त्यात चूक काय आणि खरं कारण सांगतो मी का भेटलो ते सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं एक शिष्टमंडळ घेऊन मी त्यांच्याकडे गेलो होतो कारण संभाजी नगरमध्ये सुद्धा आदरक उत्पादक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि गेल्या दोन वर्षापासून आदरक खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांनी त्याच्यामध्ये प्रतवारी करून जुना माल नवा माल अशा पद्धतीने करून दरामध्ये तफावत निर्माण करून शेतकऱ्यांना लुटायला सुरुवात केलेली होती त्या संदर्भामध्ये विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये चर्चा झाली होती त्यावेळी अब्दुल सत्तारांनी घोषणा केलेली होती की के अशी प्रतवारी होणार नाही आणि गेल्या अनेक वर्षापासून जी जी परंपरा आहे एकत्रच अद्रक खरेदी करणं त्याच पद्धतीनं होईल आणि ते तशा पद्धतीचे सौदे न करणाऱ्या बाजार समित्यांच्यावर कारवाई होईल अशी घोषणा केली होती परंतु त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही आता सध्या सातारा जिल्ह्यामध्ये आंदोलन चालू आहे प चार दिवसापूर्वी पुणे बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी जाऊन सौदे बंद पाडलेले होते आणि म्हणून जी घोषणा सरकारनं विधिमंडळामध्ये केली आहे त्याचा शासन निर्णय करावा तातडीनं आणि म्हणून आम्ही भेटायला गेलो होतो त्यांनी बैठक बोलवली होती पणन खात्याच्या अधिकाऱ्याने बोलवलं होतं आणि आज त्यांनी निर्णय जाहीर केलेला आहे की चार तारखेच्या आत शासन निर्णय करून जे पूर्वीच्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं सौदे करणार नाही त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे त्यांनी आदेश दिलेले आघाडी केली आहे आमची आघाडी तिसरी आघाडी नाही आमची केवळ आघाडी आहे बरोबर लोकशाहीमध्ये आघाड्या होत असतात कदाचित बच्चू कडू आमच्या येऊ शकते ना असं काही नाही पॉसिबिलिटी तुम्ही रुलआउट करू शकत नाही त्यामुळे हे सगळे दारा ओपन आहे चर्चेला कोण कोण यायचं त्या दृष्टीने चाललंय आणि मेळावा आम्ही चोवीस तारखेला गजानना पुढे ठेवलाय तिथपर्यंत ती, आगे आगे देखो होत आहे का था। मिटकरी झाले बच्चू भाऊ झाले काय ऑफर दिली तरी बोलत नाही मिटकरीला द्यायचं काही कारण नाही ना मिटकरी एका पक्षाला कमिटेड आहे ते अ गटाबरोबर आहे की ब गटाबरोबर आहे तुम्हालाच माहित आहे काही मी सांगायची गरज नाही आणि बच्चू भाऊचा स्वतःचा आता पक्ष आहे आता तुम्ही परवाच्या लोकसभे राज्य विधान परिषदेत निवडणूक पाहिलाय त्यामुळे काय तर्क करायचा तो आज नाही करता येणार हर सवाल काय जबाब आहे बच्चू कडू आमच्यावर आले तर आम्ही स्वागतच करू कारण कधी कधी आम्ही एकत्रित काम केलेलं आहे शेतकरी आमदार शेतकरी संपामध्ये आम्ही सगळे एकत्रित होतो चौथी होईल पाचवी होईल सहावी होईल तो नाही आमची आघाडी आहे आमची तिसरी का आमची पहिली का म्हणून आमची पहिली आघाडी हो एक दोन वेळा बैठक झालेली आहे आमची बघ ते सगळ्यांचे मित्रच आहे ते पण ते आता तो त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा प्रश्न आहे आम आमच्यावरती आले तर आम्हाला पाहिजे आहेत कारण चळवळीतली सगळी माणसं एकत्रित करायचा असा आमचा प्रयत्न आहे तेही आले तर आम्ही त्यांना घेणार आहे हा चर्चा सुरू आहे आमचे अध्यक्ष त्यांच्याशी भेटून बोलून आले असं त्यांचा कदाचित स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी वाद असू शकतो पण या आघाडीचे असं काही कारण नाही संघटनेशी किंवा यांच्याशी वाद असायचं ना। कारण नाही बिहार का संविधान धोक्यात आहे म्हणून एकत्र झाले तुमचं त्यांच्याशी अलायन्स होण्याची शक्यता भूमिका आमची संविधानाच्या बाजूची आहे पण त्यांच्यावर होत नाही कारण याच कारण असं आहे अर्धे इकडले तिकडे साईड चेन सर्व्हिस चेन अर्धे इकडले तिकडे कोणाबरोबर करायची अ गटाबरोबर की ब गटाबरोबर आणि का गेले तर ते कारण तुम्ही छापले कोणाचं किती काय जायचं बोला आता काय त्याच्याबरोबर करायचं आहे झालं ते पुढे झालं गंग्या बोलून झालं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे प्रस्थापित पक्ष आहे दोन्ही आघाड्यामध्ये महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो या पक्षातल्या पक्षांची भूमिका अशीच आहे की चळवळीची पार्श्वभूमी असणारे हे जे छोटे छोटे घटक आहेत ते संपले पाहिजेत आणि त्यांची हे आधी अगदी एकोणीसशे नव्वद सालापासून चालू आहे त्यातच जनता द दल संपला जनता पक्ष संपला संपवला आहे शेका शेखा पक्ष संपवला त्याचबरोबर डाव्यांना संपवलं आत्तासुद्धा महादेव जानकरांना अनुभव वाईट आला विनायक मेटेंना अनुभव वाईट आला मला अनुभव वाईट आला पुन्हा सगळे त्याच्यामध्ये बच्चूकडून हा अनुभव वाईट येतोय महादेव जानकरांचा आमदार फोडला देणे आणि म्हणून अशा छोट्या पक्षांच्या बरोबर आघाड्या करायच्या जवळ घ्यायचं आणि त्यांचे कार्यकर्ते फोडायचं आणि ह्या चळवळी संपवायच्या हा डाव महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आहे महायुतीच्या नेत्यांचा सुद्धा आहे सरळ सरळ महायुती महाविकास आघाडीची राजकीय टक्कर होणार वाद नाही त्याच्यातच मराठा ओबीसी मध्ये सुद्धा आता दरी निर्माण झाली जाणार आंदोलनात या सगळ्या मोठ्या वावटळी म्हणून तुम्ही कसा टिकाव बघा आम्ही चळवळीतली माणसं आहोत आणि चळवळ आम्ही जनसामान्यांच्या साठी करतो तेव्हा जातीय धार्मिक आधारानं असं ध्रुवीकरणात आम्हाला रस नाही आणि त्या विचाराचे आम्ही नाही आहोत याला जोडून एक प्रश्न की दोघ दिवसांपासून एक प्रश्न उपस्थित केला जातो की शरद पवारांनी मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी

अल्लाजा नाही पण एक गोष्ट आहे तुम्ही जसं बोललात की या दोन आघाड्या सशक्त आहे लोकशाहीमध्ये सशक्त कोणीच असत नाही आणि पैसा हा जो काही या दोन आघाड्याचा बेस आहे तो कायम राहू शकत नाही एक लक्षात ठेवायचं परिवर्तनाची जेव्हा लाट येते आम्ही सगळी परिवर्तनं पाहिली आहे चौवेचाळीस वर्षात परिवर्तनाची जेव्हा लाट येते तेव्हा सांडांची टक्कर झाली तरी कुंपणाचा चुराडा होत नाही तशा वेळेला लोक सामान्यांच्या बाजूने उभे राहतात आणि ती परिस्थिती आली आहे ती परिस्थिती आली आहे आणि त्या संधीचा फायदा आम्ही निश्चित घेणार आणि आपण काही म्हणा आमची माणसं निवडून जातील आणि दोन्ही आघाड्यांना त्यांची जागा दाखवून देतील जरांगेच्या आंदोलनामुळे परिवर्तन नाही जरांगेच्या आंदोलनामुळे परिवर्तन व्हायचं की नाही कारण त्याचा प्रत्येक निवडणुकीचा संदर्भ वेगळा असतो या निवडणुकीमध्ये जोरांगीचं आपण पाहिलं मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात सगळं प्रस्थापितांचं पाणीपत झालं तीच परिस्थिती राहत नाही अर्थशास्त्राचा सिद्धांत आहे इतर परिस्थिती तशीच असल्यास असं होईल तसं होईलच असं कोणी आज सांगू शकत नाही आता ही यांची परिवर्तन आहे एका बाजूला ही यांची ओबीसी यात्रा आहे एका बाजूला त्यांचं उपोषण आहे लोक निर्णय करतील अजून अडीच महिने आहेत सर आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही म्हटला नाही एक मिनिट नाही एक माझं एक म्हणणं परिवर्तन होईल नाही देख नाही दोन गोष्टी असं जे घडलं लोकसभेत ते विधानसभेत घडेलच असं नाही कारण परिस्थिती सतत बदलत असते जे प्रश्न आहे ते आज आज बेरोजगारांचा एवढा प्रश्न आहे का तिने सभागृहात सांगितलं की एक्कावन पॉईंट पंचवीस टक्के बेरोजगार देशात आहे अठरा ते पंचवीस टक्के सहासष्ट लाख बेरोजगार महाराष्ट्रात आहे यातूनच नक्षलवाद्यांसारख्या चळवळींचा उदम आहे त्यांच्यासाठी काय कार्यक्रम आहे काही नाही आणि कोणी म्हणत असेल मी अजून आपल्याला जबाबदारीने सांगतो हे दोन आघाड्या सशक्त आहे कशला सशक्त आहे हे एम राहिले हे एम राहिले हे एम राहिले हे, हे काय केलं इथे म्हणून ते सगळे प्रश्न कोपअप झाले ना तर म्हणून लोक निर्णय करतील ना ह्यांनाही पाहिलं ह्यांनाही पाहिलं म्हणून लोक दोघांचा गणपती पुढवू शकतात आपण कशाला वादर करतो तुम्ही म्हणता ती गोष्ट आमच्या लक्षात आली नसेल कदाचित पण आमच्यासारख्या चळवळीच्या लोकांमध्ये काय लक्षात आलं की कांद्याचा निर्यात बंदीचा फटका अकरा लोकांना बसला म्हणजे आमचा जो इंटरेस्ट आहे तिकडे ती, जास्त लक्ष राहणार ना आम्ही म्हणतो की कांद्याच्या निर्यात बंद केल्यामुळे अकरा खासदार पडले तर चळवळीचा परिणाम होत असतो आणि तोच परिणाम वा वाज आहे म्हणतो ना, ना, ना शेतकरी तितका एक एक आमचं स्लोगनच आहे आम्ही असं म्हणत नाही ह्या पीकवाला ना हा वाला हा मोठा हाल आम्ही म्हणतो शेतकरी तितका एक एक कारण प्रत्येकाचं दुखणं सारखंच आहे आणि प्रत्येकाच्या सातबारावर जे काही पीक आहे ते कर्जातच आहे नोंद आहे त्याला काही तुम्ही नाकार ना कसं एक गोष्ट आहे सर आता आपण थोडस ऑब्झर्वर म्हणून आत्मचिंतन म्हणून विचार करू ज्या राज्याचं उत्पन्न चार लाख तीन हजार कोटी आहे वर्षाचा खर्च भागवायला चोवीस हजार तीनशे त्रेपन्न कोटी रुपये कमी आहे चार मे दोन हजार वीस पासून सार्वजनिक आरोग्य वैद्यकीय शिक्षण आणि फार्मसी सोडता सगळ्याच खात्याची नोकर बंद आहे सहासष्ट हजार बेरोजगार आहे सहासष्ट लाख बेरोजगार आहे दोन लाख सत्तावन्न हजार जागा रिकाम्या आहेत आणि सर वर्षाचा खर्च भागवायला एवढे कमी आहे सात लाख चौदा हजार कोटीचं कर्ज आहे मलाही केंद्र सरकार म्हणेल आम्ही बिना दिलं तरी ते कर्ज आहे आणि ते कर्ज रुण हत्या चुकत नाही ते कर्ज भुगतान करावंच लागेल आणि तिसऱ्या बाजूला सर नऊ वर्षापासून वर्ग तीन चारची वर्ग वर्ग अनुकंपा तत्वाची नोकर भरती बंद आहे केवळ परवानगी घेऊन पोलिसांच्या एकोणपन्नास हजार जागा रिक्त आहेत वीस हजार भरल्या जात आहे पण एकोणपन्नास एकोणतीस हजार जागी का भूत उभे करणार आहे कसा कायदा सुरुवात आहे हे तर कायद्याचं अधिराज्य आहे रूल ऑफ लॉ आहे लार्जर हॅपीनेस ऑफ लार्जेस्ट नंबर म्हणतो आम्ही का जर तिथे माणसंच नाही तर रोज मर्डर होणार नाही सर

दोन्ही तुम्ही म्हटलंय ना दोन्ही आघाड्या सशक्त आहेत सशक्त काय आहेत आघाड्यामध्ये चळवळीच्या मशीतून तयार झालेले कितीतरी कार्यकर्ते आहेत त्यांनी स्वतःचे कार्यकर्ते किती तयार केले आहेत उसने इकडून तिकडून आणायचे कार्यकर्ते आणि पक्ष किंवा आघाड्या त्याच्यावर कशाला वाद पहिली तिसरी आम्ही आमची आघाडी सक्षमपणे सामान्य माणसाचा आवाज म्हणून आम्ही सामान्य माणसाला आ, एक चेहरा देण्यासाठी आम्ही आघाडी तयार केली हो। नाही माझी विनंती तुम्हाला अशी आहे आघाड्यांकडे बघत असताना तुम्ही विचारधारेच्या हिशोबाने आघाड्या मोजा त्या त्या समूहवादी किंवा सोशलिस्ट आघाड्या आहेत आम्ही तसं नाहीये आमची चळवळ्यांची एक आघाडी आहे त्या दृष्टीनं पहिलीच आघाडी आहे चळवळ्यांची असं असं धरा ना मगचवादच नाही प्रश्न आम्ही म्हणतो धोरणानी उद्भवलेले प्रश्न अर्थसंकल्पीय तरतुदींनी सुटवू शकत नाहीत हा मेजर डिफरन्स आहे ते अर्थसंकल्पीय तरतुदींनी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत आम्ही धोरणामध्ये बदल करून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो शेट्टी साहेब त्यांनी प्रश्न विचारला होता दादा कदाचित त्यांचं उत्तर नाही त्याचं उत्तर मी शेट्टी साहेबांना विचारतो त्यांनी फक्त गंभीर प्रश्न विचारला की देश हा सहा लोकांचे चक्रवर्त अडकलेला आहे असं राहुल ता, गांधीचं विश्लेषण तुम्ही देशाच्या राजकारणामध्ये होता तुम्हाला वाटतंय की हे सत्तेमध्ये असं झालंय सहा लोकांचे चक्र व्हायला जायचं काय हरकत आहे व्हायला आधीच कम्प्लीट आता ते त्यांचं मत आहे परंतु आमचं असं सगळ्यांचं मत आहे की देशा, आ, था, था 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 ला ला देश हा संधी साधू लोकांच्या चक्रवात सापडलेला आहे आणि हे संधी साधू वेगवेगळ्या पक्षाच्या आघाड्या घेऊन सत्तेचा कब्जा करतात आणि तिथं सामान्य माणसाचा बळी जातो ह्या मताच्या आता काय म्हटलं ना कोण किती जाती जाती कळून दे ना काय फरक पडतो सगळं चेहरा एक मिनिट नाही नाही सीएम पदाचा चेहरा आमच्या तीन घटक पक्षापैकी त्यावेळेला जे आमदार निवडून ते निवडतील लोकमतांनी निवडतील बहुमतानी निवडतील आमच्या तिघांपैकी कोणी येऊ शकतो इथे काही तिघांमध्ये झगडा लावायचा प्रयत्न नाही जरा मी एक निर्णय घेतलाय निवडणूक मध्ये उमेद्रोबे करण्याचा निवडून आणण्याचा आदेश दिले तसे तर समाजाचे पन्नास आमदार तरी निवडून येतील असं त्यांचं बोलणं झाले तुमचं काही बोलणं झालंय का त्यांच्या या कृतीवर तुमचं काय म्हणतात ते चळवळीतनच काहीतरी करतायत मग आम्ही म्हटलं ना मग अशी सांगितलं की सगळ्या वेगवेगळ्या चळवळींना एकत्रित आणण्याचा आमचा प्रयत्न आहे थँक्यू